नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज डोरलेवाडी येथे भव्य दिव्य असं ओपनचं मैदान पार पडते, महात्मा फुले केसरी. तर या मैदानात अनेक मोठमोठे बैल आलेले आहेत. या मैदानाचं प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे ते 71,000 रुपये इतकं आहे मित्रांनो. आणि या मैदानात आपला सर्वांचा लाडका बकासूर देखील आलेला आहे. तर मित्रांनो, आजच्या डोरलेवाडीच्या मैदानासाठी आपला लाडका बकासूर आणि त्याच्यासोबत विरकरवाड्याचा मेहबूब यांचा पैरा झाला होता. आणि गट एक नंबर गटामध्ये गाडी पाहिली, तिथं पण सुट्टा निकाल घेतला होता. तर मित्रांनो, गट सुट्टा काढल्यानंतर सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 3वरती बकासूर आणि मेहबूबची गाडी लागली होती. आणि यामध्ये पहिल्यांदा वाटलं होतं की अटी अटी आणि तटीची लढत होईल, पण त्यामध्ये देखील बकासूर आणि आपला विरकरवाड्याचा मेहबूब यांनी जबरदस्त पळाच्या जोरावरती असा सुट्टा असा निकाल घेतला आणि गाडी फायनलसाठी पात्र झाली. तर ही जोडी आजच्या देखील मैदानात एक नंबर करू शकते असं वाटते, कारण की गेली दोन मैदानं या जोडीने जी केलेत त्यामध्ये देखील ती एक नंबरचा मानकरी ठरलेत. तर त्यांना फायनलसाठी शुभेच्छा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एकदा लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. धन्यवाद.